छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम आदमी पार्टीच्या निदर्शने करण्यात येत आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर हेच जे आहे ज्यांनी बँके थ्रू कर्ज घेण्यात आलेले होते आणि वेळे हप्ते न भरल्यामुळे आता त्यांच्यावरती बँकेकडनं त्याच्या प्रॉपर्टी जप्त करण्याचा आधीसुद्धा बँकेकडनं करण्यात आलेले, मात्र त्याच्या विरोधात सध्याला आपण हे निदर्शनं करण्यात दिसत आहे.
बँकेची मनमानी चालू देणार नाही.
कोविड काळामध्ये यांनी नियमित हप्ते भरले, मात्र काही तांत्रिक अडचणांमुळे ही त्यांच्या वेळ आली. मात्र बँकी हा मनमानीचा कारभार करत असल्याचा आरोप या ठिकाणी आंदोलन करताना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. नेमकं काय अडचणी आहेत त्यात आपण नेमकं जाणून प्रयत्न करूया. काय नेमकं तुम्ही आता आंदोलन करताय, बँकेचा मनमानीचा कारभार तुम्ही अशा घोषणा देतायत, नेमकं काय प्रॉब्लेम होतोय?
सर, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेला जनसमुदाय म्हणजे यांनी सगळ्यांनी कर्ज घेतलेलं आहे. प्रत्येकाने आपण घेतलेल्या कर्जाचे पन्नास टक्केपेक्षा जास्त रक्कम नियमित हप्त्याने भरलेली आहे. परंतु मानवामध्ये, जीवनामध्ये, संसारामध्ये काही अडचणी येतात. कोणी मरतं, कोणी दुखतं. त्यानंतर मध्यंतरी कोरोना काळ होता. कोरोना काळामध्ये भारत सरकारने सांगितलं होतं की हप्ते माफ केले, व्याज माफ केले म्हणून हप्ते थांबले, पुन्हा नवीन भरा. परंतु बँकेने ते सगळे नियम डावलून सगळ्या लोकांनी जवळपास पन्नास टक्के भरले तरी त्यांचे फक्त चार हप्ते थांबले. चार हप्ते थांबल्यानंतर ते जर बँकेत पुन्हा भरायला गेले, थोडेफार रक्कम भरतो आम्ही, पुन्हा नियमित करतो, ते घेत नाही. आणि ते माननीय कलेक्टर साहेबांकडं सरफेसिंग कायद्याअंतर्गत जप्तीची कारवाई करतात आणि जिल्हाधिकारी साहेब कर्जदाराची कुठली बाजू न ऐकून घेता, त्यांना कोणती नोटीस न देता एकतर्फी निर्णय घेऊन सदर घर जप्त करण्याचे आदेश देतात. वास्तविक पाहता एक लाख दहा लाख रुपये कर्ज घेतलेला व्यक्ती जर सहा लाख रुपये भरतोय, चार लाखासाठी त्याचं पुन्हा घर जप्त करून घर जप्तीची कारवाई करताना जे मनमानीपणाने टॅक्स लावून, मनमानीपणाने पैसे लावून जप्तीचे एवढे, नोटीसचे एवढे असं करून त्याचे पाच लाखाचे पुन्हा पंधरा लाख करतात. ही मनमानी करून अक्षरशः या लोकांवर आत्महत्या करण्याची वेळ या भारत सरकारने आणलेली आहे आणि कलेक्टर साहेबांनी आणलेली आहे. याचा आम्ही इथं निषेध करण्यासाठी इथं आलेलो आहोत. सरफेसिंग कायद्याअंतर्गत आमची एकच मागणी आहे की कलेक्टर साहेबांनी ज्या व्यक्तीचं प्रपोजल त्यांच्याकडे आलंय त्याची सुद्धा बाजू ऐकून घ्यावी, शहानिशा करावी, नंतर कलेक्टरने निर्णय घ्यावा. कारण आम्ही बँकेत गेलो पैसे भरायला, बँक घेत नाही. कलेक्टर साहेबांसमोर आता या ठिकाणी जेवढे लोक उभे आहेत ते रक्कम भरण्यासाठी तयार आहेत, पण बँक घ्यायला तयार नाही.
बँक घ्यायला तयार नाही, मात्र बँकेने जे सांगितलंय की ते टर्म्स आणि कंडिशन असतात त्यानुसार ते कारवाई केली जाते.
मान्य आहे ना, टर्म कंडिशन नुसारच मान्य आहे, परंतु त्याच्यामध्ये दुखणं सुखणं, व्यवसायाला दबगाई, आंदोलनं, जाळपोळ, माझे कोरोना आला त्या काळामध्ये बिझनेस होत नाही. कधी कधी आमचा घरचा करता धरता जर माणूस मेला त्यावेळेस त्यांनी हप्ते टर्म कंडिशन महत्वाचे आहे का तो माणूस महत्वाचा आहे? टर्म कंडिशन या माणसाच्या जीवनासाठी नाही आहे साहेब. माणसाच्या जीवनासाठी जो माणूस जो पैसे भरतोय की त्यांनी आतापर्यंत जे भरले त्याच्याकडे सहानुभूतीने बघणे त्यांचं काम आहे. पण बँक ही एक गेंड्याकाच्या कातडीचं का पांघरून करत आणि प्रॉपर्टी जप्त करायचा त्याचा मोठा असतो.
प्रॉपर्टी जप्त करण्याचा मोठा असतो. काय कर्ज घेतलं तुम्ही आणि नेमकं काय अडचणी येतात?
हा सर, माझे मिस्टर संदीप गुलाबराव पाटील आहे ना, यांनी दोन हजार चौदा साली होम लोन घेतलं होतं बरं का. आणि दोन हजार सतरा साली त्यांनी कर्ज एक मुलाचं स्वतः सुसाईड करून घेतलं. त्यानंतर वर्ष दीड वर्ष बँक माझ्याकडे आली, कारण इन्शुरन्स असतोच आपला बँकेचा. वर्ष दीड वर्षानंतर बँकेने नोटीस लावली घर जप्तीसाठी. मग त्यावेळेस मी बँकेला प्रत्येक वेळेस हे केलं की आमचा इन्शुरन्स आहे, तर बँक मला डायरेक्ट म्हणते तुमचा इन्शुरन्स आमच्याकडे त्या टायमात इन्शुरन्स नव्हता. मग मी परत बँकेला सांगितलं की तुमच्याकडे इन्शुरन्स नाही म्हणून तुम्ही मला काहीतरी लेखी द्या. मग त्यांना मी दोन हजार एकवीसला पत्र दिलं होतं की सर तुमच्याकडे जबरदस्तीने पण नाही म्हणून मला लेखी द्या. त्यांनी मला दोन वर्षात काही उत्तर न देता डायरेक्ट आता जप्तीच्या तीन नोटीस लावल्या घराला.
कोणती पूर्वकल्पना दिलीच नाही तुम्हाला?
नाही नाही दोन वर्षापासून कुठलीच कल्पना, मला पत्राचं उत्तर दिलं नाही अगोदर त्यांनी की नाही म्हणून आमच्याकडं. पण इन्शुरन्स हा आम्ही काढला होता, पण आता बँक म्हणते की नाहीच आहे. त्यानंतर मी मिस्टरांना चार लाख रुपये सुद्धा भरले सर, पण आता माझे तीन तीन लेकरं, माझी परिस्थितीच नाही भरण्याची. आणि आज बँकेत जर माझे रस्ता लेकर तर मला बी आत्महत्या करायची वेळ आलेली आहे.
तुम्ही कधी घेत होता कर्ज, नेमकं काय अडचण तुम्हाला काय झालं?
माझं दोन हजार चौदापासूनचं मी कर्ज घेतलं होतं आणि मी दोन हजार सतरा अठरापर्यंत बरोबर वेळेवर भरलं ते वीसपर्यंत. परंतु कोरोनाच्या नंतर मी पुन्हा सहा महिन्यापर्यंत कसं तरी ओढलं, परंतु कोरोनानंतर बिझनेस माझा ठप्प झाला, पूर्णपणे कोलॅप्स झाला आणि माझं त्याच्यामुळं पूर्ण अकाउंट बंद झालं. मी स्वतः मी माझ्या घराचा खर्चसुद्धा चालत नव्हता. मी स्वतः कंपनीचं माझे पूर्ण ठप्प झाली. त्याच्यानंतर मी बँकेने मला लगेच एन पी एमध्ये टाकलं, मला नोटीस पाठवल्या. मी बँकेत गेलो की माझं लोन मला रेग्युलर करून द्या, पण बँक म्हणजे तुमचं रेग्युलर होणार नाही, कारण तुमचं अकाउंट एन पी ए झालं. मी म्हटलं एन पी ए झालं तर मला फक्त ओव्हरड्यू भरून मी भरायला तयार आहे. ती बँक म्हणते नाही, तुम्हाला पूर्ण पैसे भरावं लागेल. मी म्हटलं फक्त मी ओव्हरड्यू भरू शकतो, मी पूर्ण पैसे भरू शकत नाही. ते म्हणे आम्हाला काय माहीत नाही, आता तुम्हाला आम्ही एन पी ए अकाउंट गेल्यामुळं तुम्हाला पूर्ण पैसे भरावे लागतील. त्याच्यानंतर मला त्यांनी नोटिसा पाठवल्या तेरा दोनच्या तेरा चारच्या नंतर मला आता पजेशनची नोटीस पण आता त्यांनी म्हणजे कोर्ट कचेरीच्या याच्यामार्फत त्यांच्या चालू प्रोसेस. पण माझं एवढंच म्हणणं आहे की कमीत कमी आमचं म्हणणं त्यांनी ऐकून घ्यायला पाहिजे होतं.
म्हणणं तुम्हाला तुमचं म्हणणं आहे की त्यांनी आप- तुमचं म्हणणं ऐकावं, त्यांची अशी तुमची इच्छा आहे. अं, दादा काय सांगाल, कधी घेतलं होतं कर्ज आणि काय अडचण नेमकं येते?
सर, दोन हजार सतराला मी कर्ज घेतलं होतं आणि लॉकडाऊनमध्ये माझा ॲक्सिडेंट झाल्यामुळे, माझ्या मिसेसचा जॉब गेल्यामुळे माझ्यावर बरेच काही संकट आलं. त्या संकटामधून पण मी हे करता करता पुढे सावरता सावरता मी बँकेकडे पन्नास हजार रुपये घेऊन गेलो, घेतले नाही. एक लाख रुपये घेऊन गेलो, घेतले नाही. दोन लाख रुपये घेऊन गेलो, घेतले नाही. इव्हन तीन लाखापर्यंत मी घेऊन गेलो, बँकेने घेतले नाही. त्यांचं म्हणणं आहे की एकदाच जेवढं ड्यू आहे तेवढं ए- ए- एकदाच भरा. ए वन टाईम जर मला जर भरायचे असेल तर मी लोन घेतला असतं का? माझ्याकडचं तेवढे जर पैसे असते तर मी लोन घेतलं असतं का? हा माझा प्रश्न आहे.
इकडे काय इकडे
तर बँका सरफेसी ॲक्टच्या कायद्यानुसार त्यांना खूप मोठं अ, एकतर्फी निर्णय घेऊन अ, घराचे पोझिशन घेतात आणि एकतर्फी निर्णय घेऊन घरं जप्ती करतात. यांना आमचा विरोध आहे. सरफरेशी ॲक्ट कायद्यामध्ये बरेचसे काही रूल्स आहे, रेग्युलेशन आहे, त्याच्यामध्ये बदल झाला पाहिजे. एकतर्फी कारवाई होताना कामा नये.
थोडक्यात एकतर्फी एकतर्फी काम करते बँक, तुम्हाला असं म्हणायचं.
आरबीआयचे रूल बँका फॉलो करत नाही.
काका कुठनं आलात तुम्ही?
नाही, हे
कुठनं आलात? का-
एक मिनिट, मला पुन्हा बोलायचं.
बरं या खाली या तुम्ही.
यामध्ये एक मुद्द्याकडं मीडियाचं लक्ष केंद्रित करायचं आहे.
हा,
हे आमचे बंधू आहेत बोडखे पाटील पैठणचे. कुठे इकडे पुढे तुम्ही बोडखे, आणि याचा फोटो काढा. यामध्ये स्पष्ट नमूद आहे, की तहसीलदाराने फेब्रुवारी महिन्यातल्या सर्व जप्तीचे आदेश जप्तीचा कार्यक्रम रद्द केला असं आहे, असा एक आदेश आहे. बघितला, त्याच दिवशी पर्टिक्युलर व्यक्तीचं त्याच दिवशी पुन्हा दुसरा आदेश काढला आणि त्याच्यामध्ये एकट्या माणसाचं घर जप्त करण्याचे आदेश निर्गमित केले. ही हा पण हा पण आदेश त्याच दिवसाचा आहे. म्हणजे एकीकडं शासन तहसीलदार म्हणतो की आम्ही जप्त करणार नाही आणि दुसरीकडे त्याच दिवशी अर्ध्या तासाने एका व्यक्तीचे आदेश निघतात. यामध्ये लिहिलेले एक माननीय हायकोर्टाच्या आदेशाने डी आर डी पुणे यांच्या आदेशाने स्थगिती मिळाल्यामुळे जप्तीचा कार्यक्रम स्थगित करण्यात आला आहे. नवीन कार्यक्रम नवीन जप्तीचे नवीन तारीख देण्यात येईल असं सांगितलं आणि परत लगेच या व्यक्तीचे जप्त केलं. या व्यक्तीने एक कोटी पन्नास लाख रुपये कर्ज घेतलं बँक ऑफ बडोदाकडनं. आतापर्यंत एक कोटी रुपये त्यांनी नियमित भरले. पन्नास लाख रुपये त्याची मुद्दल बाकी असताना त्याची साडेतीन कोटीची प्रॉपर्टी त्यांनी जप्त केली. आज हे लोक रस्त्यावर पाल लावून राहत आहेत, बायका पोरं सगळे रस्त्यावर राहत आहेत साहेब. ही शोकांतिका आहे. मोदी म्हणतो सगळ्यांना घर द्यायचं आणि सरकार घर पुन्हा खाली करतंय. बँक ऑफ बडोदा म्हणजे भारत सरकारच आहे ना, ती काय खाजगी बँक नाहीये. म्हणजे एकीकडे मोदीचं हे ढोंग चाललंय, जनतेला लुटायचं सगळं. अमित शहा आणि मोदींनी पुरा भारत बर्बाद करणं लावलेलं आहे. या आत्महत्या केल्या तर त्यांना काय घेणं नाही. हे जिवंत उदाहरण दोन आहे साहेब तुमचे. एका दिवसामध्ये दोन दोन आदेश कसं शासन काढू शकतं? याकडे
थोडक्यात म्हणजे थोडक्यात तुम्हाला दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी या ठिकाणी करण्यात येत आहे.
दिशाभूल. आणि रात्री रात्री बारा वाजता हे आदेश निर्गमित होतात.
सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की शासन जे आपण हे ज्या हे आहेत ह्या पूर्णपणे दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी करत आहे असा आरोपच या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी दिलेला आहे. मात्र आता जिल्हाधिकारी जे याच्यावरती काय निर्णय घेते आता हे देखील म-, बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी दरदरे mahatalks, Chhatrapati Sambhajinagar.